स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आरक्षणाची 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेल्याप्रकरणी आज 25 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी पार पडली. आज न्यायालयामध्ये सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यासंबंधी सविस्तर माहिती मागवली असून सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची पुढील सुनावणी शुक्रवारी म्हणजेच 28 नोव्हेंबर रोजी ठेवली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत 159 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचा दावा करण्यात आला होता. या प्रकरणी आज झालेल्या सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयाने आपण शुक्रवारी अंतरिम आदेश देऊ असे सांगितले. शुक्रवारी दुपारी 12 वाजता ही सुनावणी होणार आहे.